श्री शिवाय नमस्तुभ्यम. हॅलो फ्रेंड्स, तर आज जात आहो आम्ही बैरमला. आजचा पहिला दिवस आणि बैरमला जात आहो. तर जेवणाचं आमंत्रण आलेलं आहे, तिकडेच जायचं आहे. आणि आजपासनं लगातार आता 2-3 दिवस बैरममध्ये जायचं आहे, कारण की पाहुणे येत आहेत, तर पाहुण्यांना घेऊन बैरमला जायचं आहे. तर आज आमंत्रण आहे म्हणून जातो, उद्याला पाहुणे येतील म्हणून जाऊ, परवाला पण पाहुणे येतील म्हणून जाऊ. तर चला, तर पहिला दिवस बैरमची यात्रा दाखवते तुम्हाला. नाश्ता करून झाला आणि आता 12:30 वाजलेले आहे, तर तयारी करून झाली आणि जायचं आहे बैरमला.
आज आहे 26 जानेवारी आणि बघू शकता आमच्या झेंडा चौकामध्ये इकडे झेंडा म्हणजे फडकवलेला आहे, बघू शकता. तर इथे आहे ना एक शाळा येते आणि ती शाळा येऊन आधी इथे शाळा होती असं म्हणतात, पण आत्ता ती शाळा नाही राहिली, फक्त झेंडावंदनच केलं जातं आणि घरासमोरच आहे बिलकुल, बघू शकता खूप छान आहे. आत्ता तिकडे वस्ती झालेली आहे, आधी तिथे शाळा होती, तर आता ती शाळा दुसऱ्या ठिकाणावर गेलेली आहे, म्हणून झेंडावंदनसाठी त्याच जागेवर येतात. आणि मी नाश्त्यामध्ये आज करणार आहे पास्ता. तर बघू शकता मी पास्ता आधी उकडून घेतलेला आहे, नंतर मग त्याला फोडणी घालायचं आहे. तर टोमॅटो सॉस, सोया सॉस आणि chilli sauce, red chilli sauce हे सगळे सॉस घालून मी हा पास्ता बनवणार आहे. तर मी आहे ना कधी कधी साधा पण पास्ता बनवते, जसं की कांदा लसूणची पेस्ट आणि हे सगळं वापरून साधा सिंपल पास्ता बनवते. पण कधी कधी आठवण येतो की वेगळा काहीतरी पास्ता बनवायचा, तर मी हे सगळं बनवून म्हणजे सगळे सॉस टाकून बनवते. तर बघा रेड चिली सॉस संपला होता, तर जेवढा होता तो तेवढा टाकला आणि नंतर मग सोया सॉस टाकलेला आहे, ग्रीन चिली सॉस पण टाकला आणि थोडासा टोमॅटो सॉस पण टाकलेला आहे. त्यानंतर मग हळद, तिखट, मीठ ते पण वापरलं थोडं थोडं, कारण की सोया सॉस आणि red chilli sauce, sorry red chilli sauce आणि ग्रीन चिली सॉस हा थोडा तिखट असतो, तर तिखट थोडं कमी घालायचं असतं. आणि पास्ता तयार झालेला आहे, त्यामध्ये छानसा धनिया टाकायचा आणि हा पास्ता तयार झालेला आहे, बघू शकता. हा पास्ता म्हणजे इतका टेस्टी लागतो, जो साधा पास्ता बनवतो ना त्यापेक्षा हा पास्ता जरा जास्तच टेस्टी लागतो. आणि यामध्ये थोडीशी किंचित साखर घालायची, म्हणजे सगळं हे बॅलन्स होतं, कारण की आंबट, गोड आणि तिखट असं सगळं ते मिक्स चव लागतात.
चला तर माझी तयारी करून झाली आणि आता आम्ही निघतो. आता 12:30 वाजलेले आहे. चलो चल रे.
हा ना, मला तर दिसलेच नाही. विहीर आहे का? हा, शोच आहे काहीतरी. बापरे, पण किती लाईन लागली आता. हा ना, बरं झालं लवकर जाऊन आलो. लाईन पाय किती. तिथे मंदिर आहे.
हो, कसं वाटते?
लाईन लाईन तर पहा किती मोठी लागली आताच्या आत्ता.
ते पाय.
हा ना, बरं झालं आपण पटकन गेलो.
काय मी दादा, काय काय आहे तर तंबाखूचं पान लागलं म्हणजे.
नाही, पान मामाला इडं द्यायला लागतं आपण.
हो.
म्हणजे विडा म्हणजे
हा हा, चला, असं असतं ते.
काय?
म्हटलं अहो ना, आत्ताच बरं झालं आपण गेलो आणि लाईन पण केवढी लागली.
लोक.
हा.
थांबा तुम्ही इथं.
समोर.
त्या कॉर्नरवर हा. त्याला काय पाहिजे?
ये रे ये रे स्वराज, चला होते.
हा?
आधी आम्ही बैरामला गेलो, तिकडे जेवणं वगैरे केले. नंतर मग तिथून निघताना आम्हाला लागलेला आहे रोडवरती लाखनवाडी हे गाव. तर तिकडे गेलो, तिथे पण दर्शन केलं. खूप गर्दी होती तिकडे पण. आणि आज 26 जानेवारी म्हटल्यानं सुट्टी होती ना, तर सगळीकडे गर्दी होती. तिकडून येताना मग अष्टमा सिद्धी पण लागली, तर तिकडे दर्शन नाही घेतलं आम्ही. आणि नंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर बघा, मी समोरच्या म्हणजे ज्यांच्या घरचे रोडगे होते ना, त्यांचंच हे घर आहे. तर बघा तिकडे इतके माकडं जमा झाले होते आणि इतके ते एन्जॉय करत होते. तसं पण ज्या घरात म्हणजे कोणी गावाला गेलं असलं किंवा राहायला नसलं ना, त्या घरावर इतके माकडं असतात. काय माहिती त्यांना कसं माहिती होतं की या घरात आता सध्या कोणी नाही आहे. इतके माकडं धिंगाणा करून ठेवतात.
तर फ्रेंड्स, आज आहे ना बैरमला गेलो. नंतर मग तिकडून येताना आम्ही गेलो होतो लाखनवाडीला. तर ते एक तीर्थक्षेत्र खूप छान आहे. तर लाखनवाडीला गेलो. नंतर मग अष्टमासिद्धी पण लागलं, तिकडे गेलो आणि तिकडून आलो आम्ही घरी. तर आता पुन्हा उद्या सकाळी जायचं आहे बैरमला, कारण की आमच्या ननदबाई आलेल्या आहेत, तर त्यांना न्यायचं आहे म्हणजे बैरम दाखवायसाठी. तर उद्याला सकाळीच आम्ही पुन्हा जाणार आहोत. तर उद्याला पूर्ण मार्केट म्हणजे बैरमची यात्रा जेवढी आहे ना ती पूर्ण फिरणार आहोत, कारण की आज फक्त जेवायला गेलो होतो, तर जेवणं वगैरे केले आणि आम्ही निघून आलो. दर्शन पण नाही घेतलं, कारण की मंदिरापासून जेवण जे होतं ना ते खूप लांब होतं. तर आणि हो, आज 26 जानेवारी असल्या कारणाने गर्दी पण जरा जास्तच होती, म्हणून मग फक्त जेवणं केले आणि आम्ही निघून आलो. तर उद्याला जाऊ, दर्शन घेऊ, नंतर मग पूर्ण यात्रा फिरू आणि डबे करून जाणार आहोत, तर जेवणं वगैरे करू, नंतर मग आम्ही तिकडून 3-4 वाजेपर्यंत वापस येऊ. तर चला, उद्याला पण पुन्हा जायचं आहे. आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.